कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मी
मी उदय स्वरूपा रवींद्र सामंत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री धर्मराव बाबा अत्राम, श्री चंद्रशेखर बावनकुळे.
योगेश ज्योती रामदास कदम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
श्री बालाजी कल्याणकर, श्री सचिन कल्याण शेट्टी, श्री सुहास कांदे.
मी
मी अदिती वरदा सुनील तटकरे विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री अनिल पाटील, श्री संजय बनसोडे, श्री शिवाजी कर्डिले, श्री अर्जुन खोतकर, श्री प्रकाश सुंदरराव सोळंके.
मी
Deepak kesarkar, श्री रवींद्र चव्हाण.
मी
मी दीपक स्नेहलता वसंतराव केसरकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री रवींद्र चव्हाण, श्री शंभूराज देसाई, श्री राजकुमार बडोले, श्री रवींद्र पाटील. श्री महेंद्र थोरवे, श्री महेंद्र दळवी, श्री नितीन कुमार देशमुख, श्री चंद्रकांत नवघरे.
मी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी आमदार महेंद्र सदाशिव थोरवे, कर्जत एकशे एकोणनव्वद रायगड या मतदारसंघातून विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
ठीक आहे, रामकृष्ण घ्या.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री महेंद्र दळवी, श्री नितीन कुमार देशमुख, श्री चंद्रकांत नवघरे, श्री इंद्रनील नाईक.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करतोय. मी विधानसभा सभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्या मी भरतशेठ विठाबाई मारुती गोगावले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
श्री
मी निलेश नीलम नारायण राणे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय शिवराय, जय नारायण.
नितेश नीलम नारायण राणे यः विधानसभा सदस्यत्वेन निर्वाचितः अस्मि. ईश्वरस्य नाम्ना शपे यदहं विधिना स्थापितं भारतस्य संविधान प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारिष्यते तथा भारतस्य प्रभुताम् अखण्डतां च अक्षुण्णां रक्षयामि तथा यत् पदं ग्रहीतुम् अहम् उद्यतः अस्मि तस्य कर्तव्यामि श्रद्धा पूर्वकं निर्वक्ष्यामि. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.